रायगड जिल्ह्यातील म्हसळा नगरपंचायत हद्दीतील मोठ्या लोकवस्तीतील नागरिकांना पिण्याचे मुबलक आणि स्वच्छ पाणी पुरवठा व्हावा या उद्देशानं खासदार सुनील तटकरे, महिला आणि बालविकास मंत्री अदिती तटकरे तसेच आमदार अनिकेत तटकरे यांच्या विशेष प्रयत्नाने महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान महाअभियान अंतर्गत म्हसळा नगरपंचायत म्हसळा शहरासाठी खास करून 42.92 कोटी इतक्या मोठ्या रकमेच्या निधीची प्रशासकीय मान्यता मिळाली. म्हसळा शहराच्या या पाणीपुरवठा प्रकल्पाचा भूमिपूजन सोहळा आज उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी खासदार सुनील तटकरे यांच्या अध्यक्षतेखाली हा भूमिपूजनाचा सोहळा संपन्न झाला.
मी आपल्याला अतिशय स्पष्टपणे ह्या निमित्तानं सांगू इच्छितो, इथून पुढच्या काळामध्ये देखील या राज्याला पुढे नेत असताना हे महायुतीचं सरकार अतिशय मजबूतीनं पुढे जाण्याचा प्रयत्न करत आहे. आपल्या लोकांची अर्धवट राहिलेली कामं याचा उल्लेख मगाशी मला वाटतं आदितीनं का कोणी केला, काही कामांना हे काम मागच व्हायला पाहिजे होतं, परंतु आदितीने मंजूर करून घेतलं आणि त्याच्यानंतर आपलं सरकार गेलं. सरकार गेल्यामुळं आपली म्हसाळा पाणी पुरवठा योजना ही थोडीशी रेंगाळली, त्याच्यामुळे ह्याची कॉस्ट वाढली, ही जवळपास 43 कोटीपर्यंत पोहोचली. कोकणला प्रचंड मोठ्या प्रमाणावर पाऊस पडतो, परंतु उन्हाळ्यामध्ये पाण्याची सणसण भासायला लागते. अशा अनेक वाड्या वस्त्यावर, पाड्यावर, तांड्यावर आपल्याला पाहायला मिळतं आणि त्याच्यामुळं सतत अदितीचा अशा प्रकारचा प्रयत्न होता.